भारतात घुसखोरी, लॉजमध्ये वास्तव्य, धुळ्यात चार बांगलादेशींना अटक, लॉजमधून चार बांगलादेशी नागरिकांना घेतलं ताब्यात. धुळे शहरातील एका लॉजमधून भारतात बेकायदेशीररित्या घुसखोरी करून आलेल्या चार बांगलादेशी नागरिकांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. हे चारही बांगलादेशी नागरिक रोजगारासाठी धुळ्यात आल्याचे सांगितले जात असले तरीही पोलीस दलाने या संदर्भातील पुढील तपास सुरू केला आहे. त्याचप्रमाणे या नागरिकांना बांगलादेशमधून महाराष्ट्रातील धुळ्यापर्यंत पोहोचवणाऱ्या एजंटच्या मागावर पोलीस दल आहे. धुळे शहरातील आग्रा रोडवर असलेल्या न्यू शेरे पंजाब लॉजमधील रूम नंबर एकशे बावीसमध्ये काही नागरिक संशयितरित्या राहत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्यासमवेत चर्चा केली. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, उपनिरीक्षक प्रकाश पाटील तसेच पथकासह दहशतवाद विरोधी पथकाचे सहाय्यक उपनिरीक्षक रफिक पठाण यांनी लॉजमधील खोली क्रमांक एकशे बावीस वर छापा टाकला असता त्यातून मोहम्मद मेहताब बिलाल शेख, शिल्पी बेगम मोहम्मद बेताब शेख, ब्युटी बेगम शेख व रिपा रफिक शेख असे चौघे आढळून आले. या चौघांकडे मुंबई येथील रहिवाशी नमूद असलेले आधार कार्ड आढळून आले. मात्र त्यांची चौकशी सुरू असताना पोलीस पथकाला त्यांच्या भाषेवर संशय आला. त्यामुळे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी कलकत्ता येथील पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधून माहिती घेतली. त्यानुसार हे चौघे भारतामध्ये बांगलादेश येथून घुसखोरी करून आले असावे असा संशय आला. त्यामुळे पोलीस निरीक्षक पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक पारधी आणि यांनी आणखी कसून चौकशी केली. यात चौघेही बांगलादेशी असल्याचे निष्पन्न झाले. प्राथमिक चौकशीतच चौघांनी ते बांगलादेशमधील बेहनातुला जिल्हा माहितीपूर येथील रहिवाशी असल्याचे स्पष्ट केले. या चौघांकडे कोणताही वैध प्रवासी कागदपत्र आढळून आले नाही. तसेच कोणत्याही मुलकी अधिकाऱ्याची परवानगी न घेता त्यांनी घुसखोरी करून भारतात प्रवेश करून धुळ्यापर्यंतचा प्रवास केल्याचे देखील प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. यातील मोहम्मद शेख व शिल्पी बेगम हे पती पत्नी असून उर्वरित दोघे महिला महमद शेख यांच्या बहिणी असल्याचे देखील प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. बेरोजगारीला कंटाळून ते रोजगारासाठी भारतात आले, यातूनच त्यांनी धुळ्यापर्यंतचा प्रवास केल्याची माहिती संबंधित बांगलादेशी नागरिकांकडून उपलब्ध झाली आहे. त्यांच्या ताब्यातून चाळीस हजार रुपये किमतीचे चार मोबाईल ताब्यात घेतले असून पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्याविरोधात पारपत्र भारतात प्रवेश नियम एकोणीसशे पन्नास कलम तीनसह सहा, परकीय नागरिक आदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीस परिच्छेद तीन एक, परकीय नागरिक कायदा एकोणीसशे सेहेचाळीसचे कलम चौदा व भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या संदर्भात माहिती देताना पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सांगितले की ताब्यात घेतलेल्या चौघाही बांगलादेशी नागरिकांकडे कोणताही वैध पासपोर्ट किंवा व्हिसा आढळून आला नाही.
सदर बांगलादेशी नागरिक त्यांच्या नातेवाईकांसमवेत बोलण्याकरिता I M O हे ॲप वापरत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्याचप्रमाणे ते आणखी कोणाच्या संपर्कात होते किंवा कसे या संदर्भात देखील आता तपासात ही बाब उघड होणार असल्याचे त्यांनी सांगितले.
कल धुले पुलिस ने होटल शेरे पंजाब में ऐसा एक इन्फॉर्मेशन था कि चार बांग्लादेशी लोग इलीगली रह रहे हैं, तो वहाँ पे रेड करने के बाद हम लोगों ने चार लोगों को अरेस्ट किए. उनका नाम है मोहम्मद मिलाल शेख, शिल्पी मोहम्मद बेतम, ब्यूटी बेगम पोलस शेख और रिफा रफ़ीक शेख. इन चार लोगों को हम लोगों ने अरेस्ट किया है और फॉरेनर्स एक्ट और पासपोर्ट एक्ट के तहत उनके खिलाफ हम लोगों ने ऑफेंस रजिस्टर किया हुआ है. आज हम लोग उस पर कोर्ट के पेशी के बाद हम लोग पीसी मांगेंगे, उसके बाद हम लोगों को ये पता चलेगा ये कैसे आए थे बांग्लादेश से और यहाँ पे क्या करने वाले थे. धुले में ये दो दिन से ही आए थे. इनका जो केंद्र है ये मुंबई था. मुंबई से लोगों को यहाँ पे एक दो आरोपी ने लाया था. वो दो आरोपी के हम लोग पीछे हैं, उनका नाम अभी डिक्लेयर नहीं कर सकते.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Dhule.